14 एप्रिल हा दिवस आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. महामानव, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या जयंतीचा हा दिवस. 14 एप्रिल 2024 रोजी भारतानेच नाही तर जगभराने डॉक्टर babasaheb आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली. एका बाजूला भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, भारताच्या सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्यासह भारतातील खूप मोठमोठ्या नेत्यांनी आणि सामान्य जनतेने या सगळ्यांनी मिळून डॉक्टर babasaheb आंबेडकरांना अभिवादन केलं. हे अभिवादन एका बाजूला सुरू असतानाच दुसऱ्या बाजूला एक मोठं प्रकरण देशभरामध्ये घडत होतं. त्या प्रकरणाकडं आपल्याला लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. 14 एप्रिल 2024 रोजी ज्यावेळेस आपण डॉक्टर babasaheb आंबेडकरांची जयंती साजरी करत होतो, त्याच वेळेस भारतातले माजी 21 न्यायाधीश भारताच्या सुप्रीम कोर्टाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना एक पत्र लिहित होते आणि त्या पत्रामध्ये ते भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची अखंडता धोक्यात आहे हे सांगत होते. यापूर्वीही जवळपास देशातल्या सगळ्यात मोठ्या मोठ्या 600 वकिलांनी सुप्रीम कोर्टाला अशाच प्रकारचं एक पत्र लिहिलेलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी असं सांगितलेलं होतं की भारताच्या सुप्रीम कोर्टाची अखंडता आता धोक्यात यायला लागलेली आहे. सुप्रीम कोर्टावरती एक वेगळा दबाव आणण्याचा प्रयत्न काही बाह्य शक्तीकडून केला जातो आहे, अशा प्रकारचं पत्र या 600 वकिलांनी लिहिलेलं होतं. वकिलांचं ठीक आहे, त्यांची एक ऑर्गनायझेशन असते, ते त्यांच्या पद्धतीनं काम करतात, म्हणून आपण त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष केलं होतं. परंतु ज्या दिवशी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर babasaheb ambedkar यांची जयंती आपण साजरी करतो आणि त्यांना घटनाकार म्हणून ज्यांचा जयघोष करतो किंवा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून त्या दिवशी आपण मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या नावाचा जयघोष करतो, त्याच दिवशी भारतातल्या 21 माजी न्यायमूर्तींनी भारताच्या सुप्रीम कोर्टाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये देखील त्यांनी असं म्हटलेलं आहे की सुप्रीम कोर्टावरती काही बाह्य शक्तींचा दबाव आणला जातो आहे आणि त्याच्यामुळं सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अनुषंगाने जी काही चर्चा बाहेर होते आहे ती चर्चा दोन बाजूने होते आहे. एका बाजूला सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालाच्या सकारात्मक बाजूच्या दृष्टिकोनातून आणि दुसरी म्हणजे सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालाच्या बाबतीत नकारात्मक जी चर्चा होते, अशा दोन्ही चर्चा समूहामध्ये होत आहेत, समाज माध्यमामध्ये होत आहेत. आणि या समाज माध्यमामध्ये ज्यावेळेस एका समूहाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल जातो त्यावेळेस तो समूह सुप्रीम कोर्टावरती आमचा विश्वास नाही असं सांगतो. तर एका बाजूला जर एका समूहाच्या बाजूने हा निकाल आला तर तो समूह सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावरती आमचा विश्वास आहे असं म्हणतो आहे आणि त्याच्यामुळं कुठे ना कुठे एक गट सुप्रीम कोर्टावरती सातत्याने नाराज राहतो आहे, अशा प्रकारचं पत्र या 21 माजी न्यायमूर्तींनी लिहिलेलं आहे.
त्यांनी याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सुप्रीम कोर्टाने जे काही निर्णय दिलेले आहेत त्या निर्णयाची जी समीक्षा केली जाते आहे ती समीक्षा आता निरपेक्ष पद्धतीने होत नाही आहे. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस इलेक्ट्रॉल बॉन्डची चर्चा केली आणि इलेक्ट्रॉल बॉन्डवरती जो निर्णय दिला त्यावरती देखील दोन प्रकारची चर्चा झाली. एका बाजूला सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं मोठ्या प्रमाणामध्ये स्वागतही झालं, तर दुसऱ्या बाजूला काही राजकीय पक्षांनी बाह्य शक्तीच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा चुकीचा आहे, आमची जी भूमिका होती ती भूमिका सुप्रीम कोर्टाने समजून घेतली नाही असं देखील म्हटलेलं होतं. आणि त्याच्यामुळं त्यांना असं वाटत होतं की आपला सुप्रीम कोर्टाचा विश्वास आता उडत चाललेला आहे. आणि म्हणूनच या 21 माजी न्यायमूर्तींनी जे पत्र लिहिलेलं आहे त्या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की कुठे ना कुठे जो निर्णय सुप्रीम कोर्ट देतो आहे त्या निर्णयाची बाह्य शक्तीच्या माध्यमातून समाज माध्यमामध्ये एक वेगळी चर्चा व्हायला लागलेली आहे आणि या चर्चेमध्ये सुप्रीम कोर्टावरचा विश्वासच लोकांचा उडत चाललेला आहे. त्याच्या पुढे जाऊन या पत्रामध्ये त्यांनी असंही म्हटलेलं आहे की ज्यावेळेस सुप्रीम कोर्ट एखादा निर्णय देतं त्यावेळेस त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये लोकांनी अगोदरच ठरवलेलं असतं की निर्णय काय येणं अपेक्षित आहे. अनेक वेळेस असं होतं की काही राजकीय विश्लेषक असतील किंवा जे काही कायद्याचे तज्ज्ञ अभ्यासक असतील त्यांनी त्या निर्णयाला परखून बघितलेलं असतं आणि बऱ्याच वेळेस असं होतं की सुप्रीम कोर्टाने त्यांचा निर्णय कोणत्या माध्यमातून काय येणं अपेक्षित आहे अशा प्रकारचं भाष्य अनेक चॅनलच्या माध्यमातून वर्तवलं जातं. अर्थातच देशभरातले अनेक चॅनल्स काय करतात तर एखाद्या माजी न्यायमूर्तींना, माजी न्यायाधीशांना किंवा एखाद्या कायद्याच्या अभ्यासकाला आपल्या चॅनलवरती बोलवतात आणि आज किंवा उद्या सुप्रीम कोर्टामध्ये याच्यावरती चर्चा आहे आणि त्याची तारीख आहे तर निर्णय काय येणं अपेक्षित आहे अशा प्रकारचे प्रश्न विचारतात. आणि मग ते माजी न्यायमूर्ती असतील किंवा ते कायद्याचे अभ्यासक असतील ते मात्र त्यांचा निर्णय काय येणं अपेक्षित आहे हे सांगतात, परंतु त्याच्यामध्ये नेमकी सुप्रीम कोर्टामध्ये काय डिबेट झालेली आहे आणि मग त्या डिबेटच्या माध्यमातून काय निर्णय येऊ शकतो याचा अंतिम निर्णय कोणीही देऊ शकत नाही शिवाय सुप्रीम कोर्टाच्या. परंतु बाहेर काही लोक ज्यावेळेस हे चॅनलवाले मोठमोठे काही लोकांना बोलवतात आणि सुप्रीम कोर्टाने काय निर्णय देणं अपेक्षित आहे हे सांगतात त्यावेळेस त्याच्या नेमका विरोधामध्ये निकाल जातो आणि विरोधामध्ये निकाल दिल्यानंतर असं वाटायला लागतं की सरकारचं कुठे ना कुठे किंवा बाह्यशक्तीचा कोणत्या ना कोणत्या बाह्यशक्तीचा सुप्रीम कोर्टावरती दबाव आहे हे स्पष्टपणानं दिसायला लागतं. आणि म्हणूनच सुप्रीम कोर्ट जे काही निर्णय देत आहे हे निर्णय निरपेक्ष आहेत का किंवा त्याच्यावरती कुठल्या तरी बाह्यशक्तीचा दबाव आहे का याची देखील चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला लागते. आणि म्हणूनच अशी अनेक प्रकरणं आहेत ज्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालाचे जे निर्णय आहेत या निर्णयावरती वेगवेगळ्या कायदेतज्ञांनी वेगवेगळे निर्णय दिलेले आहेत आणि असं म्हटलेलं आहे की हा निर्णय देत असताना कुठे ना कुठे सरकारचा दबाव त्यांच्यावरती होता असं स्पष्टपणानं दिसतं. आणि म्हणूनच सुप्रीम कोर्टावरचा कुठे ना कुठे एका गटाचा विश्वास आता उडत चाललेला आहे अशा प्रकारचं पत्र या 21 माजी न्यायमूर्तींनी लिहिलेलं आहे.
आपण जर काही सुप्रीम कोर्टाचे निकाल बघितले तर आपल्याला असं दिसेल की सुप्रीम कोर्टाने अनेक चांगले निकाल दिलेले आहेत, जसे की इलेक्ट्रल बॉन्डच्या बाबतीमधला निकाल आपल्याला आता माहिती आहे आणि मग त्याचं स्वागत देशभरातल्या जनतेने केलेलं आहे. परंतु असे काही निकाल आहेत ज्याच्यावरती एक वर्ग नाराज असतो, जसं की आता नवनीत राणा यांचं प्रकरण आहे. नवनीत राणा यांच्या कास्ट व्हॅलिडिटीचं जे प्रकरण होतं ते प्रकरण हायकोर्टाने त्यांची कास्ट व्हॅलिडिटी रद्द केलेली होती. अर्थातच त्यांची जात शीख चांभार होती आणि शीख चांभार असताना देखील त्यांना मोची जातीचं प्रमाणपत्र देता येत नाही असं हायकोर्टाने सांगितलेलं होतं. पण हायकोर्टाचा हा निर्णय सुप्रीम कोर्टाने रद्द केला आणि त्यांना मोची जातीचं जे प्रमाणपत्र दिलेलं आहे ते योग्य आहे असं सांगितलं. अर्थातच लोकांना हे स्पष्टपणानं समजतं की तिची जात ही मोची नाहीच आहे, पण तरीही सुप्रीम कोर्ट ज्यावेळेस निर्णय देतं त्यावेळेस असं दिसायला लागतं की कुठे ना कुठे सुप्रीम कोर्टावरती राजकीय दबाव असतो असं आपल्याला दिसायला लागतं आणि वाटायला लागतं. आणि मग त्याचं विश्लेषण करत असताना लोक असं म्हणतात की हा निर्णय जो आहे हा निर्णय राजकीय शक्तीच्या माध्यमातून आलेला आहे आणि म्हणून सुप्रीम कोर्ट जे निर्णय देत आहे त्याच्यावरचा विश्वास एका गटाचा उडत जातो. कारण हे स्पष्टपणानं लोकांना दिसायलाही लागतं की हे सर्टिफिकेटच जर खोटं असेल तर मग हे योग्य आहे असं न्यायाधीश कसं काय म्हणू शकतात. राहिला प्रश्न आणखीन काही प्रकरणामधला असाच आहे की जसं की सिद्धेश्वर स्वामींचा निर्णय आहे, सिद्धेश्वर स्वामींचं कास्ट सर्टिफिकेट रद्द झालं तरीही ते 5 वर्ष संसदेमध्ये काम करत होते आणि त्यांनी लाभही घेतलेले आहेत. नवनीत राणांचंही सर्टिफिकेट रद्द झाल्यानंतर पुन्हा 5 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे, पुन्हा त्या निवडणुकीमध्ये उतरत आहेत. आणि मग असं ज्यावेळेस लोकांच्या समोर येतं त्यावेळेस लोकांना असं वाटतं की न्यायव्यवस्था ही आता निरपेक्ष राहिलेली नाही. आणि म्हणूनच ही जी चर्चा आहे या चर्चेच्या अनुषंगाने 600 वकिलांनी, जसं की हरीश साळवे हे सगळ्यात मोठे वकील आहेत, पण त्यांची देखील सही त्या पत्रावरती आहे आणि त्यांनी देखील न्यायव्यवस्थेवरचा विश्वास कुठे ना कुठे उडत चाललेला आहे आणि न्यायव्यवस्थेची जी काही अखंडता आहे ती आता कायम राहत नाही अशा प्रकारचं लिहिलेलं आहे. त्याचबरोबर जे 21 न्यायमूर्ती आहेत, माजी न्यायमूर्ती आहेत, त्यांनी जे पत्र लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये देखील त्यांनी असं म्हटलेलं आहे की लोकांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास दिवसेंदिवस उडत चाललेला आहे. या पत्रावरती जवळपास 21 न्यायमूर्तींच्या सही आहेत आणि याच्यामधले जवळपास 4 न्यायमूर्ती हे सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती आहेत आणि जवळपास 17 न्यायमूर्ती हे देशातल्या कोणत्या ना कोणत्या राज्याच्या हायकोर्टाचे माजी न्यायमूर्ती आहेत. असे एकूण 21 न्यायमूर्ती आहेत ज्यांनी अनेक वर्ष न्यायदानामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे आणि त्यांनी त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे की गेली अनेक वर्षापासून आम्ही न्यायदानामध्ये किंवा न्याय प्रक्रियेमध्ये आमचं योगदान देत आलेलो आहे, परंतु अशी परिस्थिती कधीही उद्भवलेली नाही आहे. पण आज लोकांना असं वाटायला लागलेलं आहे की आपली जी न्यायव्यवस्था आहे ही न्यायव्यवस्था आता तिचं अखंडत्वही कायम राहिलेलं नाही, तिचं स्वातंत्र्यही कायम राहिलेलं नाही आणि ती आता निरपेक्षही राहिलेली नाही असं लोकांना वाटायला लागलेलं आहे. खरं तर न्यायव्यवस्थेवरती सगळ्यात मोठी जबाबदारी आहे.
शासन व्यवस्थेचे जे चार घटक आहेत, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि प्रसारमाध्यमं, यातली सगळ्यात मोठी जबाबदारी जर कोणावरती असेल तर ती न्यायमंडळावरती आहे. कारण न्यायमंडळच या देशाच्या सर्वोच्च असलेल्या राज्यघटनेचं संरक्षण करू शकते आणि म्हणूनच राज्यघटनेचं संरक्षण जर न्यायव्यवस्थेनं केलं तरच हा देश अखंड राहू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारवरती नियंत्रण ठेवणं हे न्यायव्यवस्थेचं काम आहे, परंतु न्यायव्यवस्थेवरती सरकार नियंत्रण ठेवतंय की काय अशा प्रकारचं चित्र आपल्याला दिसायला लागलेलं आहे आणि म्हणूनच लोकांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडत चाललेला आहे असं वाटायला लागतं. इतकंच नाही तर भारताची राज्यघटना तयार करत असताना घटनाकारांनी सर्वोच्च न्यायालयाला जेवढं स्वातंत्र्य दिलेलं आहे तेवढं कुठल्याही घटकाला स्वातंत्र्य दिलेलं नाही आहे आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाला निरपेक्षपणे आणि अधिकारवाणीने काम करता यावं अशा प्रकारची व्यवस्था भारतीय राज्यघटनेमध्ये करून देण्यात आलेली आहे. आणि म्हणूनच भारतीय राज्यघटनेच्या कलम 124 ते 146 मध्ये ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस सगळ्यात जास्त तरतुदी आणि स्पष्ट अशा प्रकारच्या तरतुदी सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीमध्ये भारताच्या राज्यघटनेमध्ये करण्यात आलेल्या आहेत. परंतु ह्या ज्या तरतुदी आहेत या तरतुदी कुठेतरी बाजूला राहत आहेत का आणि न्यायव्यवस्थेनं शासन व्यवस्थेवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं असताना शासन व्यवस्थाच न्यायव्यवस्थेवरती नियंत्रण ठेवते आहे का, अशा प्रकारचं चित्र आपल्याला दिसायला लागतं. आणि म्हणूनच कुठे ना कुठे भारताची राज्यघटना जी सर्वोच्च आहे तिचं सर्वोच्च स्थान कायम ठेवण्यामध्ये सर्वोच्च न्यायालय कमी पडतं आहे का असा देखील प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण होतो आहे. आपल्याला नेमकं या 600 वकिलांच्या पत्राबद्दल आणि 21 माजी न्यायमूर्तींच्या या पत्राबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. भारताची सर्वोच्च न्यायालयाची जी न्यायव्यवस्था आहे ती न्यायव्यवस्था खरंच अखंड आहे का, तिचं स्वातंत्र्य कायम आहे का आणि ती भारताच्या राज्यघटनेचं संरक्षण करू शकते अशा प्रकारची परिस्थिती आज दिसते आहे का, आणि सर्वोच्च न्यायालय हे शासन व्यवस्थेवरती नियंत्रण ठेवते का शासन व्यवस्था सर्वोच्च न्यायालयावरती नियंत्रण ठेवते हे सांगायला विसरू नका. आपल्याला नेमकं काय वाटतं ते आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.